नमस्कार, एस एस इंडिया न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. आपण आहोत छत्रपती संभाजीनगर तालुक्यातील लाडसावंगी सर्कल या ठिकाणी आणि ओबीसी प्रवर्गातील वंचित ओबीसी बलुतेदार यांना न्याय मिळवण्यासाठी वंचित ओबीसी च्या संस्थे संस्थेच्या वतीने या ठिकाणी कलेक्टर जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यात आलेले होते आणि ज्या नेत्यांनी, कार्यकर्त्यांनी, आपल्या अध्यक्षांनी जे निवेदन दिले ते आपल्या सोबत आहेत. काय सांगाल, आज दोन दिवसापूर्वी तुम्ही निवेदन दिलेले आहे.
नमस्कार. अ, संभाजीनगर अ, आयुक्तालयामध्ये अ, देवेंद्रजी फडणवीस मुख्यमंत्री यांना निवेदन दिलेलं आहे की या ज्या मायक्रो जाती आहे, वंचित जाती, ओबीसीमधील ज्या वंचित जाती आहे त्याची समिती आम्ही निर्मा निर्मित केली निर्मिती केली आहे. त्या समितीची ओबीसी वंचित संघर्ष समिती अशी निर्मिती केली असून या ओबीसीचा लढा जो अ, सोबत घेतला आहे, जसे मायक्रो जाती न्हावी, कुंभार, सुतार, लोहार, अ, धोबी अशा अ, मुस्लिम समाजामध्येही मायक्रो जाती आहेत, अशा शंभर प्लस जाती आहेत. तर या जातीसाठी की या जाती ओबीसी मध्ये राहून यांचा कुठलाच फायदा होत नाहीये. त्याचं कारण असं आहे की या ओबीसी मध्ये बलाढ्य जाती भरपूर आहेत आणि त्या बलाढ्य जातीच या ओबीसीचा मायक्रो ओबीसीचा फायदा घेऊन अ, यांचं अ, आरक्षण जे आहे ते हिरावून घेतात. म्हणजे मायक्रो ओबीसी तुम्हाला जिल्हा पंचायत समिती, ग्रामपंचायत पासून तर लोकसभेपर्यंत कुठंच दिसणार नाही, नोकरीच्या क्षेत्रातही दिसणार नाही, त्यांना लोक अ, प्रतिनिधित्वही नाही. म्हणजेच विषय असा आहे की ना शास शासकीय दृष्ट्या मागासलेला समाज हा आहे, अ, शैक्षणिकदृष्ट्या मागासलेला समाज हा आहे आणि अ, ह्या कारणाने तो प्रगत झाला नाही आणि प्रगत न झाल्यामुळे हा समाज कायम मागे आहे. उदाहरणार्थ जर न्हावी समाजाचा जर विषय घेतला तर हेअर कटिंग सलूनचं दुकान त्याच्या हातावरचं असल्यामुळे तो हेअर कटिंग सलूनमध्ये काम करतो. मग त्याच्या मुलाला तो शिक्षण पाहिजे तसं देऊ शकत नाही, शिक्षण पाहिजे तसं न दिल्यामुळे तो नोकरीला लागू शकत नाही, म्हणून त्याचा मुलगा थोडं बहुत शिक्षण करतो आणि शिक्षण केल्याच्या नंतर तोच मुलगा त्याच दुकानात काम करतो, पण पाठीमागे काही सपोर्ट विशेष नसतो, म्हणून तरी हा समाज प्रगत होत नाही. त्यामुळे हे सगळे जे हे जे बारा बलुतेदार आलुतेदार जे लोक आहेत या हा समाज अ, प्रगत झालेला नसून या समाजासाठी वंचित संघर्ष समितीची स्थापना करून हा संघ हा संघर्ष लढा आम्ही लढतोय आणि हा लढा संविधानिक असून आम्ही या लढ्याला नुसतं लढा म्हणून नाही तर हा लढा जिंकण्यासाठी लढतोय आणि हा आमचा दावा आहे की हा हा लढा आम्ही जिंकणार.
तुम्ही देवेंद्र फडणवीस यांना पत्रव्यवहार केलेले आहे, त्यानंतर दोन दिवस त्या गोष्टी उलटून झाल्या, त्यानंतर जिल्हाधिकारी साहेबाला काही पत्र वगैरे व्यवहार झाला का त्यानंतर?
नाही, त्यानंतर आम्ही आता आमचं पुढचं पाऊल असं असणार आहे की आम्हाला जर या आम्ही जे निवेदन दिलेलं आहे आयुक्तामार्फत मुख्यमंत्र्यांना, तर त्या पत्राची प्रतिक्रिया ती आम्हाला समाधानकारक नाही आली, तर आम्ही पुढचं पाऊल जे उचलणार आहे तुमच्याच माध्यमातून आम्ही एक दोन तीन दिवसात तुम्हाला कळवू.
बरं, तुम्हाला जर न्याय मिळाला नाही तर यानंतरची प्रतिक्रिया काय असणार?
आमची तयारी रस्त्यावर उतरण्याची आहे, कारण आम्ही असेही भिकारी आहेत तसेही भिकारी, त्याच्यामुळे आम्ही रस्त्यावर उतरून ही लढाई लढणार. पण मला असं वाटतं की मुख्यमंत्री साहेब जे शासन सध्याचं जे आहे हे रस्त्यावर आम्हाला उतरू देणार नाही, कारण याला या समाजाची या मायक्रो जातीची कळकळ आहे. हे त्यांच्या अं, त्यांनी जे राज्य करतात त्यांच्या याच्यातून आमच्या हे लक्षात येत आहे की यांनी आम्हाला हे आम्हाला रस्त्यावर उतरू देणार नाही.
या ठिकाणी ओबीसी संघर्ष समितीच्या वतीने संस्थापक अध्यक्ष अशोक नाईक यांनी अ, विभागीय कार्यालय या ठिकाणी निवेदन दिलं होते आणि जर आम्हाला न्याय मिळाला नाही तर आमची रस्त्यावर उतरण्याची तयारी या ठिकाणी त्यांनी दाखवलेली आहे. धन्यवाद. एस एस इंडिया न्यूज साठी मी अनिल भालेराव, छत्रपती संभाजीनगर.